नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री आज लातूरात पोहोचताच शिवसेना उबाठा गटाचा महाराष्ट्र जनआक्रोश मोर्चा, प्रचंड घोषणाबाजी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आज लातूर शहरामध्ये पोहोचताच शिवसेना उबाठा गटाच्या वतीने महात्मा गांधी चौकामध्ये शिवसेनेचे लातूर जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार रोहिदास चव्हाण, जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी व संतोष सोमवंशी यांच्या नेतृत्वात जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांना पदावरून हटवा अशी मागणी करत जोरदार निदर्शने केली. यावेळी बारच्या सावलीत बसले कोण, काळ्या धंद्याचे पुढारी दोन, कलंकित मंत्री हतबल मुख्यमंत्री, काळे धंदे भ्रष्ट कारभार, सत्ताधारी महाराष्ट्रावर भार, भ्रष्टाचाऱ्यांना खुर्चीवरून उठवा अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनामध्ये शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सी के मुरळीकर, महानगराध्यक्ष सुनील बसपुरे, संघटक माधव कलमुकले, शहराध्यक्ष विष्णुपंत साठे, शंकर रांजणकर, योगेश स्वामी, विधानसभा प्रमुख एस आर चव्हाण, महिला जिल्हा संघटिका जयश्रीताई उटगे, सुनीताताई चाळक, बालाजी जाधव आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सबंध राज्यभर जन आक्रोश आंदोलनाचा हा कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे. त्याचं कारणच एवढं आहे की राज्यामध्ये, देशामध्ये कलंकित मंत्री घेऊन या कलंकित सरकारनं हे चालवलेलं राज्य, अनेक मंत्री असे आहेत जे अनेक प्रकार घोटाळ्यामध्ये हे अडकून पडलेले आहेत, परंतु त्यांच्यावर काही ऍक्शन न घेता एक काळ असा होता, युतीचं आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस किरीट सोमय्या नावाचा एक माजी खासदार, अण्णा हजारे सारखा माणूस, समाज सुधारक म्हणून घेणारे, मी तर म्हणे त्याला समाज सुधारक नसून ते भाजप सुधारक आहेत. ते किती गोंधळ करायचे, किती आदळआपट करायचे, परंतु आता ते ते किरीट सोमय्याचा तो किडा त्यावेळेस फार वळवळायचा, आता तो बंद झालाय आणि त्याला आता हे दिसत नाही का हे चाललेलं, एवढे भ्रष्टाचार, एवढे प्रकरण वाढत चाललंय, परंतु ते आता कुठलाच आवाज उचलीत नाहीत, कुठं बसलेत कोण्या बिळामध्ये जाऊन पता नाही. त्यावेळेस त्या काळामध्ये किरकोळ किरकोळ विषयावर हे महाराष्ट्रभर आंदोलन करायचे, पण आता एवढे मोठे पैसे घेऊन बसलेले मंत्री, पत्ते खेळणारे विधानसभेमध्ये, आई बहिणीला शिव्या देणारे एकमेकाला मंत्री, अजितदादाला म्हणायचे बहात्तर सत्तर हजाराचा घोटाळा. अजितदादा मुख्यमंत्री बोलायचे अजितदादाला की हा मंत्री जेलमध्ये जाऊन fishing and fishing and fishing असं बोलणारे मंत्री आज त्याच्याच मांडीला मांडी लावून आज जे त्यांचं हे कारभार चाललेला आहे.